सुंदर असं हे संत जनाबाई जन्मस्थान तुम्हाला दिसून येत आहे. आषाढी एकादशीच्या निमित्तानं लाखो भाविक जसे पंढरपुरामध्ये येतात आणि पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घेऊन पुनीत होतात, त्याच पद्धतीनं आज हा जो एरिया दिसतोय तुम्हाला, संत जनाबाई मंदिराचा हा एरिया सुसज्ज असा एरिया, मंदिर आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी ज्ञानेश्वरीचं पारायण करण्यासाठी अच्युत महाराज गिरडे सदोदित सेवेमध्ये असतात. अनंत त्यांचे पारायण झालेले आहेत आणि म्हणून सगळं मंदिर तुम्ही पाहू शकता. आज हे मंदिर तुम्हाला वेगळा संत जनाबाईच्या पदस्पर्शानं पावन झालेलं हे मंदिर आणि आमचे हे किरडे महाराज सदोदित ज्ञानेश्वरी पारायण करतात. ज्ञानेश्वरी पारायण करत असताना त्यांची सेवा ही अद्वितीय आहे आणि अद्वितीय सेवा असल्यामुळं संत यांच्या परंपरेमध्ये अग्रगण्य असणाऱ्या संत जनाबाई, त्या जनाबाईंच्या मंदिरामध्ये आपण हे पाहू शकता, तुम्ही हे दर्शन घेऊ शकता. आणि हे दर्शन घेत असताना सुंदर असा एरिया हा सजवलेला आहे. हे विनेकरी दिसत आहेत तुम्हाला आणि म्हणून इतका सुंदर एरिया संत जनाबाईच्या या मंदिराच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता, दर्शन घेऊ शकता. आणि हे दर्शन स्पर्शन तुम्हाला प्राप्त करण्यासाठी सद्गुरू संत गुरुवर्य मारोतराव महाराज दस्तापूरकर यांचे ही समाधी दिसते तुम्हाला आणि त्यांच्या रौप्य 25 वर्ष झाल्यामुळं पुण्यतिथीच्या निमित्तानं पंढरपूर या ठिकाणी गुरुवर्य अच्युत महाराज दस्तापूरकर यांच्या माध्यमातून लाखो भाविक आज तिथंही कीर्तन भजन चा आस्वाद घेत आहेत, अन्नदानाचा आस्वाद घेत आहेत. कारण सगळ्यात आवडती बाब जर मारुतराव महाराजांना कोणती असेल तर अन्नदानाची होती. अनेक जण तिथं येतात, पुनीत होऊन जातात. सद्गुरू संत मोतीराम महाराज तसेच रंगनाथ महाराज परभणीकर हे यांचीही तुम्हाला इथं दर्शन होत आहे, ते हे दर्शन आपण घ्यावं. इतकं सुंदर असं हे एरिया, संत मोतीराम महाराजांची ही समाधी, त्या समाधीच्या माध्यमातून संत मोतीराम महाराजांच्या समाधीचे दर्शन पाहू शकता.